त्रिंगलवाडीच्या लेण्या पाहण्यासाठी आपण आता आलो आहे. त्रिंगलवाडीच्या लेण्या ह्या गाव त्रिंगलवाडी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी असणाऱ्या या लेण्या आहेत. इगतपुरीपासून 6 किलोमीटर, घोटीपासून 12 किलोमीटर व कावनाई या किल्ल्यापासून साधारण हे अंतर धरलं तर 10 ते 15 किलोमीटर आहे. या ठिकाणी असणाऱ्या या जैन धर्मियांच्या लेण्या आहेत. खूप सुंदर लेण्या आहेत, अप्रतिम लेण्या आहेत ह्या. आपण त्रिंगलवाडी किल्ला हा माझ्या वरच्या बाजूस पाहायला भेटत आहे. किल्ला पाहण्यासाठी आल्यानंतर हा लेणी समूह आपण न चुकता करावा ही एक विनंती आहे. त्रिंगलवाडीच्या लेण्या आहेत या, जैन धर्मियांच्या लेण्या आहेत या. त्रिंगलवाडी किल्ला आहे त्याच्या पायथ्याला असणाऱ्या या लेण्या आहेत. सुंदर लेण्या आहेत. गड पाहण्यासाठी आल्यानंतर ह्या लेण्या अवश्य करा, पाहण्याजोगे आहेत. आणि याचं जर आपण त्या काळी जर बोललो तर नक्षीकाम अप्रतिम असणार, यात काही शंकाच नाही. पाहू शकतो त्रिंगलवाडीच्या लेण्या आपण आता पाहत आहे. त्रिंगलवाडी लेणी समूहामध्ये आपणाला ह्या अशी प्रथम सुंदर अशी कलाकृती पाहायला भेटते. आतमध्ये रूम आहे मोठा इथं.
वर बघा.
चला आतमध्ये जाऊन एकदा पाहून येऊ. हे बघा, दिगंबर जैन धर्मियांची ही लेणी आहे. आता आत जाऊन पाहू. आतमध्ये आल्यानंतर ही अशी मूर्ती आहे व इथं शिलालेख पाहायला भेटतो आपणाला. या ठिकाणी पाण्याची सोय आहे. असा इथं शिलालेख पाहायला भेटतो, नंदी आणि ही अशी मूर्ती.
लेण्यामध्ये पाणी जाऊ नये यासाठी साईडनं आपणाला अशी सोय केलेली पाहायला भेटत आहे. 5 मिनिटात आपण लेण्यापाशी पोहोचून गेलो. हे असे दगड ठेवले आहेत, काही वास्तू आहेत. हे पहा, हा लेण्यांचा समूह. इथं मूर्ती अशा व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. त्रिंगलवाडी लेण्यामधील ही मूर्ती पाहत आहे आपण. या ठिकाणी शिलालेख सुद्धा आहे लिहिलेला. नंदी आणि ही मूर्ती आहे. बाहेरचा परिसर असा दिसतो आपणाला. त्रिंगलवाडीची लेणी पूर्णतः पाहिली आपण आता. या ठिकाणी नक्षीकाम खूपच सुंदर लेण्यांमध्ये. चल. त्रिंगलवाडी लेणी आणि त्याचा हा आजूबाजूचा परिसर पाहिला तर कसा दिसतो आपणाला इथं. खूप भारी लेणी आहेत या, अवश्य न चुकता केल्या पाहिजेत अशा या लेणी आहेत. आणि अशा अनेक वास्तू आपणाला या लेण्याच्या पडलेल्या पाहायला भेटतात. ही या ठिकाणी व्यवस्थित त्याचं संवर्धन केलेले पाहायला भेटते. या ठिकाणी आहेत. तसेच हा लेणी समूह व त्याही ठिकाणी खूप पडलेल्या लेण्यांचा आहे अवशेष पाहायला भेटतात.
त्रिंगलवाडी लेणी समूह टन. या ठिकाणी समोर आपणाला लेणी पाहायला भेटतात आणि वरच्या बाजूस किल्ला, दोन्ही एका ठिकाणावरून पाहायला भेटतात. परंतु किल्ला पाहण्यासाठी ही लेणी पाहायची व याच्या पाठीमागून असं या ठिकाणावरून पुढं जाऊन थोडंसं वर गेलेला रस्ता आहे. पायवाट व्यवस्थित मळलेली आहे, त्यामुळं त्या पायवाटीने आपणाला जायचं आहे. हा बघा किल्ला. त्रिंगलवाडीच्या लेणीकडे जाताना आपणाला वाटेमध्ये स्मारक, प्राचीन स्मारक संरक्षित आहे याची माहिती देण्यात आली आहे. व या ठिकाणी एक विरगळ पाहायला भेटते. वेगळ्याच पद्धतीची ही विरगळ आपल्याला अशी पाहायला भेटते. समोर एक समाधी असावी तिथं, ती सुद्धा पाहायला भेटते. व लेणी पाहून आपण आता आणि लेणी आणि किल्ला पाहिला व खाली उतरत आहोत. गडाकडे जात असताना या ठिकाणी एक आपणाला असं वाघोबाचं मंदिर पाहायला भेटत आहे. वरच्या बाजूस गड आणि इथे वाघोबा मंदिर.
विसापूर किल्ल्यावरची.
त्रिंगलवाडी गडावरचे प्रमुख आकर्षण जे आहे या कातळकोरीव पायऱ्या आणि ही हनुमानरायाची भव्य दिव्य मूर्ती. अशी मूर्ती आपणाला दातेगड या किल्ल्यावर पाहायला भेटते. त्या ठिकाणी अशीच मूर्ती आहे व गणेशाची सुद्धा मूर्ती तिथं आहे. परंतु या मूर्तीची आणि दातेगडच्या मूर्तीची सेम आहे दोन्ही सुद्धा. चला आपण किल्ला पाहू.
गड पाहून उतरण्याची मजा वेगळीच असते.
पूर्ण कातळ हा कापलं तोडला आहे आणि त्याच्यातून हा किल्ला बसवलेला. आपण जर पाहिलं या ठिकाणी उन्हाळ्याच्या दिवसात ऊन लागण्यासाठी असे होल्स पाडलेले आहेत प्रत्येक ठिकाणी, जेणेकरून वरून सावली वगैरे व्हावी म्हणून. तसेच समोरच्या बाजूस पाहिलं तर थोडी तटबंदी पाहायला भेटत आहे. व अशा प्रकारे आपला गडप्रवेश झाला आणि ही सुंदरशी हनुमानरायाची मूर्ती.